निघा तुम्ही.
काय म्हणालात?
निघा तुम्ही.
तुमच्याच सख्ख्या भाच्याचा राज्याभिषेक करायचा आहे, त्यामुळे संभाजी नावाची अडचण.
महाराज म्हणा.
हा?
संभाजी महाराज असं म्हणा.
हे बघा, तुम्ही ज्यांना महाराज म्हणताय त्यांना पकडण्याचं राजफरमान मी घेऊन आलोय. बरोबर ना मोरोपंत?
बरोबर आहे.
आणि तुम्ही जर तसं केलं नाहीत तर तुम्हाला पकडण्याचं दुसरं राजफरमान माझ्याकडे आहे.
राजफरमान आहे ते.
माझी फौज घेऊन माझ्यावरच आलाच होय रे शेमण्या.
हे बघा, तुम्ही संभाजीला अटक करा आणि
महाराज म्हणा.
अनाजी पंत, हंबीरराव म्हणतायत तसं शंभूराजांना महाराज म्हणा.
का?
कशाला विषय वाढवताय? काय चूक आहे त्यांचं? महाराज म्हणा.
हे बघा, आता आपले महाराज राजाराम महाराज. परवापासून तुम्हालाही त्यांनाच मुजरा करायचा आहे.
उद्या राजाराम महाराज झाले तर सरसेनापती या नात्यानं मानाचा पहिला मुजरा मी घालेन. तू आत्ता शंभूराजांना महाराज म्हण.
नाही म्हणणार.
अनाजी पंत.